आतापर्यंत अनेक आंदोलनं केली, आता निवडणूक हाच कार्यक्रम. राज ठाकरेंचे मनसैनिकांना आदेश. महाराष्ट्र सध्या आयसीयूमध्ये, सत्तेतल्या लोकांची एक्सपायरी डेट आहे, राज ठाकरेंची टीका. एकनाथ शिंदेच्या भेटीमागे राजकारण शोधू नका, राज ठाकरेंचं स्पष्टीकरण. मुंबईतील अवैध पार्किंग संदर्भात भेट घेतल्याची माहिती. विरोधी पक्षांनी विरोधकांचं काम करावं, राज ठाकरेंचा टोला. भिवंडी पालिकेच्या महापौर पदाच्या निवडणुकीला सुरुवात. भाजपच्या 9 नगरसेवकांचा गट काँग्रेस प्रणित आघाडीत. काँग्रेस शरद पवारांच्या राष्ट्रवादीच्या सेक्युलर फ्रंटचा महापौर होण्याची शक्यता. सोलापूर महापालिकेच्या महासभेत गोंधळ. स्वीकृत सदस्यांच्या निवडीवरून भाजप आणि विरोधकांमध्ये झुंपली. भाजपकडून 9 पैकी 8 नावं घेतल्यानं महापौरांच्या व्यासपीठावर हात आदळत विरोधक आक्रमक. नाशिक महापालिकेच्या पहिल्याच महासभेत गोंधळ. महापौर भाजप नगरसेवकांना पाठीशी घालतात, नियमाला धरून काम करत नसल्याचा आरोप करत ठाकरे आणि शिंदे सेनेचे नगरसेवक आक्रमक. मंत्री छगन भुजबळ यांची तब्येत बिघडली. अचानक पोटात दुखू लागल्यानं भुजबळ नाशिक दौरा अर्धवट सोडून मुंबईला रवाना. अजित पवारांच्या विमान अपघाताचा प्राथमिक अहवाल 6 दिवसात सादर होणार. विमान वाहतूक मंत्रालयाची माहिती. दोन्ही फ्लाईट रेकॉर्डरमधील माहिती यशस्वीपणे रेकॉर्ड. पुण्याच्या आमदारांची निधीसाठी मुख्यमंत्र्यांकडे धाव. पुण्याचे आमदार निधीच्या प्रतीक्षेत. अजित पवारांच्या निधनानंतर अर्थ खात्यानं आमदारांचा निधी अडवल्याचा आरोप. कर्नाटकच्या बागलकोटमध्ये शिवजयंती मिरवणुकीदरम्यान दगडफेक. पोलिसांनी तात्काळ हस्तक्षेप केल्यानं मोठा अनर्थ टळला. दगडफेक करणाऱ्यांवर कारवाई न केल्यास बागलकोट बंदचा इशारा. कोल्हापुरात शिवजयंती तरुणांची हुल्लडबाजी. दुचाकींचे सायलेन्सर काढून कर्णकर्कश आवाजात हैदोस. दुचाकी पेटवून थेट पंचगंगा नदीत फेकली. हुल्लडबाजीतून एका तरुणावरही हल्ला. अवैध गुटखा आणि माव्याच्या साठ्यावर छापा टाकताना महिला अधिकाऱ्यावर हल्ला. सोलापूरच्या माढा तालुक्यातील बावी इथली घटना. महिला अधिकाऱ्याच्या अंगावर टेम्पो घालण्याचा प्रयत्न. इंदापूरच्या भिगवणमधील प्रकरणाला नवा ट्विस्ट. संबंधित तरुणी तरुणासोबत स्वमर्जीनं गेली. आज प्रियकरासोबत बारामती पोलीस ठाण्यात दाखल होत नोंदवला जबाब. आई भावानं खोटी तक्रार दाखल केल्याचं प्रतिज्ञापत्रही सादर. धुळे जिल्ह्यातील पिंपळनेर इथं लग्न मंडपात रक्तरंजित संघर्ष. जुन्या वादातून धारदार हत्यारानं भोसकून 3 जणांची हत्या. गुजरातला पळून जाताना आरोपींना अटक. रथोत्सवात महिला भाविकांमध्ये फ्री स्टाईल हाणामारी. हिंगोलीच्या औंढा नागनाथमधील रथोत्सवामधला प्रकार. पोलीस बंदोबस्त असतानाही महिलांमध्ये हाणामारी. मारहाणीचं कारण अस्पष्ट.
सरकारच्या मोफत योजनांवर सुप्रीम कोर्टाचे कडक शब्दात ताशेरे. सरकारवर कर्जाचा बोजा वाढत असताना मोफत गोष्टी वाटण्याऐवजी रोजगार निर्मितीवर भर देण्याचा सल्ला. भारत पाकिस्तानमधील युद्धात मध्यस्थी केल्याचा ट्रम्प यांचा पुन्हा दावा. दोन्ही देशांना 200% टॅरिफची धमकी देऊन युद्ध मिटवलं. दोन्ही देशांना चर्चेसाठी भाग पाडल्याचा ट्रम्प यांचा दावा.